नमस्ते, माझे नाव आहे प्रांजवी बाप्पासाहेब काळे. मित्रांनो, तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते ना? आज मी तुम्हाला अशीच एक गोष्ट सांगणार आहे. या गोष्टीचे नाव आहे मधमाशीने केली कमाल. चला तर मग ऐकूया. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याला जाऊन म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदन कदा, काम करता सदन कदा, करणार का यंदा, अहो करणार का यंदा फुलांचा धंदा, फुलांचा धंदा. शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो, सर्वांसाठी कष्ट करतो. शेतकऱ्याचे ते बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया मधमाशीला दिल्या, काही बिया चिमणीला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही बिया कावळ्याला दिल्या. स्वतःही काही बिया घेतल्या. त्यांतल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला, का ग कोकिळा असं करतेस? अंड्याबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसले बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला. काय बाई हा त्रास म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती मोठी चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बियांनी खाऊन टाकली.
मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. बिया पाहून विचारात गडली, काय करावे बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना, काय करू काय करू. सकाळ होताच चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर आली, आनंदाने गाऊ लागली. या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो, या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो. कावळा म्हणाला, कशासाठी कशासाठी? मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्यासाठी. यावर कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ, माझा आणि कामाचा कधी बसायचा मेळ, मी जाते बाई. कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याच्याने होणार नाही, काम करून दमलोय बाई. खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर. मधमाशीला म्हणाली, ताई ताई थांबतेस का जरा, भूक सुटलाय छानसा वरा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर, तोपर्यंत काम तूच कर. आहा टाटा, आहा टाटा. मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भराभरा वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली, फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार, कामाची धरा रे कास, कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास, तरच मिळेल पोटाला घास. ठरलं तर मग धरूया कामाची कास. धन्यवाद.